महान्यूज वार्ता मराठी लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. बीड जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामध्ये तसेच धारूर तालुक्यामध्ये मुसळधार झालेल्या पावसामध्ये आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. शेतकऱ्यांचा प्रचंड नुकसान झालेले आहे. शेतीमध्ये पाणी साचल्याने सोयाबीन पीकचे नुकसान झालेले आहे. तसेच आपल्यासोबत जे शेतकरी आहेत आपण त्यांच्याशी काय आहे ते जाणून घेऊ. अं, नाव काय आपलं?
बाबासाहेब दशरथ चव्हाण.
हे जे अतिवृष्टी पाऊस झालेला आहे त्यात आपलं किती एकर नुकसान झालंय?
आपलं पाच एकर नुकसान झालंय. काही बटायचं आहे, काही घरचं आहे.
शासनाकडून काय मागणी आपली?
मागणी काय, ही बघा ना, ती सगळं नासायला लागलंय. वरच्या वरी शेंगा नासायल्यात.
ही शेंगा नाशिक येणार नाही असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
हम्म.
शासनाने यांना लवकरात लवकर शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई द्यावी. तसेच अजून शेतकऱ्याचे काय म्हणणे आहेत आपण घेऊत.
ही सगळी नुकसानच आहे ना सर. आमच्याकडे गोरगरिबाकडे बघा म्हणा जरा सरकारला.
आता जी शासनाने निधी आपल्या शेतकऱ्यांसाठी मंजूर केलेला आहे त्याबद्दल आपलं काय म्हणणं?
का त्याच्यात एक पोत तरी येईल का? एक तरी आठ हजार रुपये द्यायले, त्याच्यात काय नुसतं अं, खातन बी तरी निघायला लागलं का? पेरणी कोळपण ही तरी. हा?
म्हणजे तुमचं म्हणणं आहे असं आहे की जे आता शा शासनानं अं, मंजूर केलेला निधी आहे ते शेतकऱ्याचा एक अपमान आहे.
अपमान, शंभर टक्के अपमान आहे. जी जीएसटी लावली ना, आमच्या जी मालाला जीएसटी लावली, ती जीएसटी जितकी गेली, आम्हाला जितका माल होता तितकेच आम्हाला वापस द्या, तुमचं काहीच नको.
शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की जितकी ही जीएसटी घेतलेली आहे शासनाने मालावरती अथवा दुसऱ्या कोणत्या वस्तूंवरती, तितकी पूर्ण त्यांना मालाला नुकसान भरपाई न देता जीएसटी जितका पैसा येतो तितका देऊन त्यांना अर्थसहकार्य करावे अशी शेतकऱ्याची मागणी आहे. तसेच आपण पाहू शकता शेतीमध्ये झालेल्या पाणी जमा झालेले आहे. शेतीमधील सोयाबीन पिवळी पडलेली, शेंगा वाळून चाललेल्या आहेत. या शेंगाला माल लागणार नाही असं या शेतकऱ्याचं म्हणणं होतं. तसेच आता पुढील रिपोर्ट जाणून घेण्यासाठी महान्यूज वार्ता मराठी लाईव्हला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर्स करा.